काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती बाप्पा डोलात आला, गणपती बाप्पा डोलात आला. ढोल ताशांचा झंकार झाला, गणपती बाप्पा डोलात आला, गणपती बाप्पा डोलात आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. पिवळा पितांबर नेसून, गुलालाचा चढला तो भार, गुलालाचा चढला तो भार. पिवळा पितांबर नेसून, गुलालाचा चढला तो भार, गुलालाचा चढला तो भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर.
जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून, आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून. उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून. धन्यवाद.